तर वळूयात पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. कोकणात ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. माजी आमदार Rajan Salvi पक्षाला रामराम ठोकण्याच्या तयारीत आहेत अशी माहिती मिळतेय. निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीनंतर वरिष्ठ नेत्यांनी दखल घेतलेली नाही अशी भावना मनात आहे. शिवाय कुटुंबियांच्या मागे पुन्हा एसीबीचा ससेमिरा लागण्याची Rajan Salvi यांना चिंता आहे. त्यामुळे महिनाभरात Rajan Salvi हे निर्णय घेणार असं कळतंय. Rajan Salvi भाजप की शिंदे गटात जाणार हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातही वेगवेगळ्या चर्चा सध्या रंगत आहेत. त्यामुळे कोकणात ठाकरे गटाला हा मोठा धक्का असेल. माजी आमदार Rajan Salvi हे पक्षाला रामराम ठोकण्याच्या तयारीत असल्याचं कळतंय. यापूर्वीही त्यांच्यावरती कारवाई झालेली होती. त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा या दरम्यान चौकशी झाली होती. मात्र तरीही आम्ही ठामपणे उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी आहोत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं. मात्र आता ते निर्णय बदलतात का पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहिती घेऊयात राकेश गुडेकर यांच्याकडनं. राकेश, काय अधिक अपडेट?
प्रज्ञा, नक्कीच Rajan Salvi हे या निवडणुकीत राजन साळवींना पराभव स्वीकारावा लागला होता. उद्धव ठाकरे यांच्याशी ते एकनिष्ठ राहिलेले होते. मात्र निवडणुकीत पराभव झाल्यानंतर वरिष्ठांकडून दखल घेतली नसल्याची चर्चा आहे आणि त्यामुळे ते नाराज असल्याची देखील चर्चा आहे. कारण Rajan Salvi यांच्या पराभवानंतर तेथील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी देखील राजीनामे दिलेले होते. विशेषतः त्यांनी जिल्हाप्रमुखांवर आक्षेप घेतलेला होता आणि त्या संदर्भात त्यांनी आपले राजीनामे देखील दिलेले होते आणि विलास चाळके जिल्हाप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे यांच्या राजीनाम्याची देखील त्यांनी मागणी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केलेली होती. मात्र पक्षाकडून म्हणावी तशी काही दखल घेतली गेलेली नाही पदाधिकाऱ्यांच्या देखील म्हणण्याची असं देखील समजतं आणि त्यामुळेच Rajan Salvi यांची एकंदरीत कुठेतरी नाराजी असल्याची पाहायला मिळते. कारण महिना झालेला आहे, त्यातही आपण जर पाहायला गेलं तर Rajan साळवीच्या मागे यांचा ससेमिरा देखील लागलेला होता चौकशीचा आणि आता देखील पुन्हा एकदा चौकशीचा ससेमिरा लागण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच Rajan Salvi हे आगामी काळात शिंदे गट किंवा भाजपच्या गटात जाऊ शकतात असं देखील म्हटलं जातं. पण नेमकं ते काय निर्णय घेतात हे आगामी काळात स्पष्ट होईल. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी राकेश.